टेहरे येथे रंगाची उधळण करीत रंगपंचमी उत्साहात साजरी. होळी झाली की सर्वांना वेध लागतात ते रंगपंचमी सणाचे. रंगपंचमी म्हणजे रंगाचा सण होळीनंतर पाच दिवसांनी साजरा करण्यात येतो. फाल्गुन कृष्ण पंचमीला भगवान श्रीकृष्ण हे गोकुळातील सर्व गोप आणि गोपिकांना एकत्र करून रंगाचा हा सण साजरा करत असायचे. यंदा रंगपंचमीचा सण हा उदयतिथीनुसार एकोणवीस मार्चला साजरा करण्यात आला. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना हा सण मनापासून आवडतो. तसेच देशभरातही हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. एकमेकांना शुभेच्छा देत आनंद साजरा करण्याचा हा सण आहे. मनातील हेवेदावे बाजूला ठेवून मनमोकळेपणाने रंगाची उधळण करत रंगपंचमी साजरी केली जाते. या प्रसंगी विविध रंगांची चूर्णे पाण्यात मिसळून ते पाणी पिचकाऱ्यांमधून एकमेकांच्या अंगावर उडविले जातात. फाल्गुन पौर्णिमेपासून सुरू झालेला होलिकोत्सव फाल्गुन वद्य पंचमीपर्यंत साजरा केला जातो. रंगपंचमी साजरी करून होलिकात्सवाची साजरे सांगता केली जाते. या रंगपंचमीच्या पर्वावर टेहरे गावातील श्री छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वाराजवळ वार्ड क्रमांक एक मधील समाधान पाटील ग्रुपच्या मित्रपरिवाराकडून रंगपंचमी मोठ्या उत्साहात रंगांची उधळण करीत गाण्याच्या ठेक्यावर नाचत गाजत मोठ्या धूमधडाक्यात साजरी करण्यात आली. यामध्ये ज्येष्ठ नागरिक, बालगोपाल, तरुणाई तसेच महिला वर्गांनी सहभाग घेत हा आनंदोत्सव साजरा केला. यावेळी समाधान पाटीलसह पुंजाराम शेवाळे, संदीप शेवाळे, संजय शेवाळे, हिरामन शिरोले, ओम सावकार, सार्थक शेवाळे, अमोल पाटील, सुधाकर मेधणे, स्वप्नील शेवाळे, वेद शेवाळे, भूषण होत, दुर्गेश शेवाळे, अमोल पवार, विशाल शेवाळे, गोरख पाटील, प्रेम पाटील, दर्शन पाटील, मोहन पवार, तात्यासाहेब कुवर, रत्ना शेवाळे, अनिता शेवाळे, कविता पाटील, दीपाली सूर्यवंशी, कोमल मेधने, नेहा आहिरे यांनी मोठ्या उत्साहात रंगपंचमीचा मनमुराद आनंद लुटला. S nine TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.